Good morning everyone, कसे आहेत सगळे? I hope सगळे मजेत, आनंदित आणि बरे असणार. आज आहे आमच्याकडे रविवार आणि सकाळचे वाजले साडेनऊ आणि सकाळी सकाळी हे दोघं बापलेक आणि मी पण, आम्ही तिघही जण बागेचं काम आटोपतोय आहे, जे पेंडिंग होतं दोन तीन आठवड्यापासून. हे भलं मोठं बाग दिसायला खूप बरं असतं बरं, पण याची कामं एवढे असतात ना, स्पेशली उन्हाळा आला की खूप याला जपावं लागतं. याचं हे जे गवत आहे याच्यावर ना मोठे मोठे पानं, मोठे मोठे गवत येतात, तर त्या ते काढावं लागतात, वीड म्हणतात त्याला, ते काढावं लागतात सतत. तर आमच्याकडे ना उन्हाळ्यामध्ये ऊन खूप तापतं, त्यामुळे हे गवत जे आहे ना हिरवगार राहण्यासाठी ते सकाळ संध्याकाळ पाणी घालावं लागतं. बागेचं काम करता करता खूप उशीर झाला, मग सर्वांना लागली होती भूक आणि मग मी आले किचनमध्ये. मी काल रात्री चणे भिजायला घातले होते, ते चणे मी आता कुकरमध्ये ठेवते. सो आज मी काहीतरी नागपूर स्पेशल बनवते, तर I hope तुम्ही सर्वांनी गेस केलं असणार. तर नागपूर स्पेशल च तरी पोहा बनवते मी आज. प्रवीणना खूप आवडतं तरी पोहा, तर ते मागे बोलले होते मला तरी पोहा बनव, तर मला काही जमलं नाही, आज म्हटलं बनवायचं. तर चण्याच्या तरीला चमचमीत आणि झणझणीत असा स्वाद येण्यासाठी मी सर्वात आधी एक मसाला तयार करून घेते. मसाल्यासाठी मी सर्वात आधी खसखस घेतलेला, खोबरं घेतलेलं, थोडंसं तीळ घातलेलं आणि मग आता ना धने घेते थोडा आणि मग थोडासा लाईक एक चम एक चमचाभर मी जिरं घेते. तर याला फक्त मी भाजून घेईल आहे, त्याचा कलर थोडा चेंज होईपर्यंत आणि एकदम मीडियम आचेवर भाजणार आहे. इथे हा मसाला तयार झाला आहे, तर याला थोडं थंड होऊ देऊ आणि नंतर मग मिक्सरमध्ये ग्राइंड करू. सो मसाला थंड झाला मग मी त्याला मिक्सरवर ग्राइंड करून घेते आणि छान बारीक पूड तयार झालेली त्याची.
One spider, one, two.
मी नाश्ता बनवत होते आणि तेवढ्यात माझं बाहेर बॅकयार्डमध्ये लक्ष गेलं, तर आरव, अश्वित, त्याचे पप्पा सगळे मागे मस्त खेळत होते. आता त्यांचं खेळणं संपण्याच्या आधी मला माझा नाश्ता रेडी करायचा आहे, तर मग मी आले आमच्या घराच्या किचनमध्ये आणि तिथे मी तया चण्याच्या तरीची तयारी करते. सो मी इथे ना भाजलेला कांद्याची पेस्ट केलेली होती, ती घातली मी. त्यानंतर टोमॅटोचं पेस्ट केलेलं, अद्रक लसूणचं पेस्ट केलेलं आहे. मिक्सरच्या एका पॉटमध्ये गरम मसाला बनवलेला आहे आणि एका पॉटमध्ये जो आता मसाला बनवलेला आहे, खोबरं आणि खसखसचा मसाला बनवला तो आहे. कांदा छान परतून झाला तर त्याच्यामध्ये मी थोडं अद्रक लसूणचं पेस्ट घालते, ते पण छान परतून घेईल.
ठीक आहे, त्या भागाला ना मी पोहे बनवण्याची तयारी करते. तर माझ्याकडे मोठा पॅन आहे, त्यावर मी पोहे करते. सो आता पोहेची रेसिपी सर्वांना माहीतच आहे, तर मला सांगायची गरज नाही आहे I think so. So मी एकदम साधे पोहे करते. आणि या भागाला तरीचा मसाला शिजतोय आणि तुम्ही कलर बघू शकता, खूपच चांगला कलर आलेला आहे. सो मी यामध्ये ह लाल मिर्च पावडर, हळद आणि काश्मीरी मिर्च पावडर कलर येण्यासाठी घातलेला. आणि मगाशी जो मसाल्याचा पूड बनवलेला, खोबरं, खसखस वगैरे, तो मसाल्याची पूड घातलेली. आणि मग हे गरम मसाला घालते मी थोडासा आणि एक चम्मच धणेपूड घातलेली आणि टोमॅटो घालून छान परतून घेतलं त्याला. तेल वर येईपर्यंत त्याला छान परतवलं. टोमॅटो छान शिजला आणि तेल वर दिसायला लागलं तर त्यावेळेवर मी त्याच्यामध्ये चणे ॲड केले आणि फक्त चणे ॲड केले, पाणी नाही, कारण चणे छान मसाल्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे म्हणून चण्यांना फक्त मसाल्यांमध्ये आधी पाच मिनटं आपण शिजू देऊया आणि त्यानंतर मग त्यामध्ये पाणी ॲड करूया. आणि त्या भागाला ना प्रवीण मला हेल्प करतात त्या पोहेंना मिक्स करण्यासाठी. काल मी पनीर बनवायला ठेवलं होतं, पनीर टिक्का बनवण्यासाठी. सो आज तो बनवायचा आहे मला. आणि बघा, आपण बघू शकता पनीर किती छान बनलेलं ना. तर पनीर टिक्क्यासाठी ना मी इथे कॅप्सिकम कट करून घेते आणि त्याला क्यूब्समध्ये कट करणार आहे. खूप असं मोठा नाही आणि खूप लहानही नाही, छोटे छोटे क्यूब्स करणार आहे. आणि त्यासोबत मी कांदा पण घेईल आहे, कांद्याला पण क्यूबमध्ये कट करेल आहे. कॅप्सिकम आणि कांदा छान चौकोन आकाराचं कापून घेतलं आहे मी. आणि आता पनीर पण मी चौकोन आकारातच कापून घेईल आहे आणि छोटे छोटे क्यूब्स करणार आहेत त्याचे. इथे मी दोन तीन चम्मच दही घेतलेला आणि आता त्यामध्ये थोडे मसाले ॲड करते. मी लाल मिर्च घेतलेला, हळद घातली थोडीशी, धनेपूड घातलेलं, त्यानंतर गरम मसाला घातला आणि स्वादानुसार मीठ घातलेलं आणि काश्मीरी मिर्च कलर येण्यासाठी घालते. त्यानंतर मग थोडासा मी चाट मसाला घालते आणि थोडा आमचूर पावडर घालते स्वादसाठी. आणि इथे मी कस्तुरी मेथी घातलेली थोडी हातावर रब करून आणि बस आता त्याला मिक्स करायचं आहे. आणि हे सगळे क्यूब्स मी आता त्याच्यामध्ये मॅरिनेशनमध्ये घालून ठेवलेलं आहे आणि याला मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे अर्धा ते एक तास. तर हे मॅरिनेट होईल तोपर्यंत मी आम्ही आमचा नाश्ता करूया, कारण भूक लागलेली आहे. आणि हा नाश्ता बनवता बनवता बारा वाजले दुपारचे आणि हा नाश्ता नाही तर हा ब्रंच आहे. तर नाश्ता आणि दुपारचं लंच याला ब्रंच म्हणतात. तर आम्ही आज ब्रंच करतो आहे. सो इथे आपण बघू शकता, इथे आमचं पोहा रेडी आहे, तरी छानपैकी रेडी झाला आहे. कलर आपण बघू शकता. आणि मी त्यावर घालण्यासाठी थोडे कांदे कापलेले आणि शेव घेतलेली. सो हे प्लेट कशी तयार करतात मी ते दाखवते आपल्या सर्वांना. पोहे घ्यायचे थोडेसे, त्यावर तरी घालायची छानपैकी, चणे घालायचे, रस्सा घालायचा भरपूर आणि थोडेसे कांदे आणि शेव, आणि ही रेडी झाली प्लेट. तर आम्ही सर्वांनी मस्त मनसोक्त तरी पोहा खाल्ला आणि खूप दिवसानंतर खाल्ला, त्यामुळे खूप प्रसन्न वाटलं असं. कारण आम्ही नागपूरकरी ना, आमचं ते तरी पोहावरचं जे प्रेम आहे ते म्हणजे काही केलं संपेना. तुम्ही रोजही दिलं तरी आम्ही ते खाऊ शकतो, अशाच प्रकारचं प्रेम. सो खाल्ला आणि छान मस्त चमचमीत झालेलं, तर मस्त वाटलं. मगाशी जे पनीर टिक्कासाठी मॅरिनेट करायला ठेवलं होतं मी, ते मॅरिनेशन छान झालेलं, तर त्याला मी आता तयार करते आहे एअर फ्रायरमध्ये जाण्यासाठी. सो हे खूप छानपैकी मस्त दिसतंय बघा. तर पनीर टिक्का इथे रेडी झाला आहे आणि तो एक पार्ट स्किप झाला पनीर टिक्का बनवतानाचा. सो हे एअर फ्रायरमध्येच केलेलं आहे. तर आता वाजले सायंकाळचे चार आणि आरव आणि अश्वित झोपले आहे. प्रवीण आणि मी विचार केला की आईस्क्रीम खाऊयात आणि मी म्हटलं ठीक आहे, कॉस्कोमधून खूप दिवसापासून आम्ही बॉक्स घेऊन आलेलो, तर तो ओपन केला नाही. म्हटलं चला आपण ओपन करून बघूयात की किती प्रकार आहेत त्याच्यामध्ये. सो आम्हाला एक सँडविच, आईस्क्रीमचं सँडविच दिसला आणि एक कोन दिसला. कोनचे दोन बॉक्सेस होते, आईस्क्रीम सँडविचचे दोन बॉक्सेस होते आणि हे बार आहे, बारचे दोन, चॉकलेट बारचे दोन बॉक्सेस. तर अश्वित झोपून उठला, खाली आला आणि त्याला लगेच आईस्क्रीमचा बॉक्स दिसला आणि तो आपल्या दादाला उठवायला गेला. त्याने आरवला उठवून आणला आणि आईस्क्रीम पार्टी करूया असं ओरडू लागला मोठ्या मोठ्याने. तर आम्ही आमच्या बॅकयार्डमध्ये छान बसून मस्त आईस्क्रीम पार्टी करतोय आणि आईस्क्रीमचा आनंद घेतोय. सो लास्ट इयर भारतामध्ये आलो होतो त्यावेळेवर खूप आईस्क्रीम खाल्ला. स्पेशली अश्वितने बटरस्कॉच आईस्क्रीम खूप खाल्ली, त्याला प्रचंड आवडली होती आणि आरवला पण खूप आवडली होती आईस्क्रीम. सो इकडे तसे काही फ्लेवर्स तर मिळत नाही, पण ठीक आहे, जे फ्लेवर्स मिळतात त्याचाच आम्ही पुरेपूर आनंद घेतोय.
Mama.
अश्वितची आईस्क्रीम मेल्ट होत होती, तर प्रवीणने काय केलं, ते एक प्लेट घेतली आणि त्यावर आईस्क्रीम ठेवली आणि आता ती स्पूननी चारून देतात आहे त्याला.
पोरांचं खेळणं कुदणं झालं, आम्ही निघालो आहे आता एका दुकानात जाण्यासाठी. आता त्या दु दुकानात कुठे जातो आहे आणि काय आणायला जातो आहे हे मी पुढे दाखवेलच आहे आणि सांगेलच आहे. आधी आपण घेऊया या स्मॉल ड्राईव्हचा आनंद. तर आम्ही आलो आहे लोव्समध्ये. लोव्स हे होम डेपो सारखंच आहे आणि इथे पण होम डेपोमध्ये ज्या प्रकारचं सगळ्या वस्तू मिळतात, जसं झाडं आहेत, हार्डवेअरच्या वस्तू आहेत, पेंटिंगच्या वस्तू आहेत, घरच्या छोट्या मोठ्या सगळ्या कामाच्या वस्तू इथे मिळतात. रेफ्रिजरेटरपासून एव्हरीथिंग इथे मिळतात. तर आम्ही इथे आलो आहे लाकडं घेण्यासाठी, प्लायवूडचे लाकडं घेण्यासाठी. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांना दाखवलेलं की भाज्यांचे बीज घातलेले आणि त्याचे रोपं छान निघालेले आणि आता ते रोपं खूप मोठे होतात आहे, तर त्याला आता मोठी जागा हवी आहे. आमच्या बॅकयार्डमध्ये फेन्सिंग नसल्यामुळे मला डायरेक्ट जमिनीमध्ये रोपं लावता येत नाही, म्हणून मग रोपांना लावण्यासाठी प्लायवूडचे एक छानपैकी असं bed तयार करतोय आम्ही, जेणेकरून ते रोपं मोठे होऊ शकणार आणि त्याचे रूट्स वाढू शकणार. आणि ते bed कसं बनवणार हे मी आपल्या सर्वांसोबत शेअर करेलच आहे, तर तुम्ही बघालच. आणि या भागाला ना ते जे वूड घेतलं आम्ही, सॉरी बारा फुटाचा वूड आहे, त्याला आम्ही तीन तीन फुटामध्ये कट करून घेतो आहे. तर तो आधी त्याचा माप घेतो आहे आणि मग त्याला कट करून देतो आहे. तर इथे आमचे सगळे वूड्स कट झाले, लाकडं सगळे कट झालेत आणि आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. आणि हे खूप भारी आहेत लाकडं. तर प्रवीण गेले आहेत गाडी आणण्यासाठी आणि मी, आरव, अश्वी तिथे थांबलो आहे.
सो कसा बसा गाडीमध्ये लाकडं भरले आम्ही आणि निघालो घरी जाण्यासाठी. घरी पोचलो आम्ही आणि गाडीतनं सगळे लाकडं बाहेर काढलेत आणि आता अंदाजा घेऊन बघतो, एक ट्रायल करून बघतोय की जे आम्ही लाकडं तोडले आहेत तर जो प्रमाण तो प्रमाणात तोडले आहेत ते सगळं व्यवस्थित आहेत की नाही. तर या लाकडांना जोडण्यासाठी ना एक आम्ही कॉन्क्रीटचा वॉल ब्लॉक घेतलेला. तर हा या ब्लॉकमध्ये फक्त ते लाकडं ठेवायचे आहेत आणि बस झालं, ते तयार होतं ऑटोमॅटिक. बघा प्रवीण घालून बघतात आहे. त्या ब्लॉक्समध्ये एक इकडे या भागाला जागा आहे आणि एक त्या भागाला जागा आहे, तर ते त्याच्यामध्ये घालून बघतात. तर हे कॉन्क्रीटचे ब्लॉक्स आहेत ना ते आम्ही बारा घेतले होते, पण हे जे bed बनवतो आहे तर मी एकच bed बनवतो आहे, तर त्यासाठी खूप जास्त आहेत. तर जे वाचलेले आहेत ब्लॉक्स ते आम्ही नंतर कधीतरी जर आम्हाला अजून एक एक्स्ट्रा bed बनवायचा असेल तर त्यावेळेवर यूज करूयात, ते पण कामी येतील. सध्या हा एकच bed मला सफिशियंट आहे, कारण मी खूप जास्त रोपं घातलेले नाही, खूप जास्त रोपं लावायचे नाही आहे मला. तर चार पाच रोपांसाठी एवढं bed मला सफिशियंट वाटतं. तर आणि मग लागलं पुढे तर मग बघूया, पुढे दुसरं bed बनवूया, पण सध्या हे ओके आहे, ठीक आहे. हे बघा माझं झाडांसाठी जो bed बनवायचा होता तो रेडी झाला आहे आणि छान दिसतोय, बरा वाटतोय. सो याच्यामध्ये एक पॉलिथिन जाईल आणि मग भरपूर खूप काही जाईल आहे. सो मी त्यामध्ये काय काय ॲड करेल आहे, काय काय घालेलं आहे, हे सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेलच आहे. तर पुढला व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि आशा करते हा व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडेल आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली आणि आपल्या आप्तेष्टांची काळजी घ्या. तोपर्यंत गुड नाईट.